हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्तच असणार. तर आज आपण मला आलेल्या अनुभवावरून काही महत्त्वाच्या किचन टिप्स आज आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. परंतु त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वात पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे कोणत्याही भाजीची बनवलेली ग्रेव्ही परतताना पातेल्याला खाली लागत असेल किंवा डागत असेल तर त्यामध्ये एक घोटभर पाणी टाका, त्यामुळे खाली चिटकलेली ग्रेव्ही पटकन निघते. 2, चीज बटर किसून टाकताना किसनीला थोडंसं तेल लावा, त्यामुळे किसनीला चीज किंवा बटर चिटकून राहत नाही. 3, भेंडी चिरताना बराच वेळेस सुरी चिकट होते, अशा वेळेस भेंडी चिरण्या अगोदर सुरीला थोडंसं लिंबू चोळा, नंतर भेंडी कापा. 4, अळूवडी बनवताना बनवलेल्या पिठाच्या बॅटरमध्ये थोडासा गूळ पण टाका, त्यामुळे अळूवडी उकडल्यानंतर एकदम कडक होते आणि तेलामध्ये सुट्टी होत नाही. 5, वांग्याचे भरीत बनवताना वांगे गॅसवर भाजण्या अगोदर वांग्यांना ओले करून तेलाचा हात फिरवा, नंतरून भाजा, वांग्यांची टरफल आपोआप पटकन निघतात. 6, मासवडी करताना शिजवलेले पीठ फाटत असेल तर मासवडी पीठ शिजवताना त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ पण टाका, त्यामुळे मासवडी बिलकुलही तुटत नाही किंवा फाटत नाही. 7, पोहे चविष्ट होण्यासाठी फोडणी देताना थोडीशी बडीशोप पण टाका, त्यामुळे पोह्यांची चव भन्नाट लागते. 8, शेंगदाण्याची चटणी सादळली असेल किंवा खायचा कंटाळा आला असेल तर त्यामध्ये कांदा बारीक चिरून परतून ती चटणी त्यामध्ये मिक्स करा, कांद्याची चटणी तयार होईल आणि भाकरीसोबत अप्रतिमच लागते. 9, तांदळाचे भाकरीचं पीठ जास्त दिवसांचं झालं असेल तर त्या पिठामध्ये ताक टाकून पातळ बॅटर करून डोसा बनवा. 10, पुऱ्या खूप कडक झाल्या असतील किंवा शिल्लक राहिल्या असतील तर गुळाचं पाणी करून त्यामध्ये उकडून खाऊ शकता, खूपच मस्त लागतात. 11, काळ्या मसाल्याचं वाटण बनवताना कांदा पूर्ण भाजून थंड झाल्यानंतरच वाटण बनवा, नाहीतर भाजी कडवट होते. 12, कोशिंबीर बनवताना कोशिंबिरीमध्ये थोडंसं तूप किंवा तेल टाका, त्यामुळे कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. 13, भाज्या चिरल्यानंतर हाताचे तळवे काळे होतात किंवा हिरवट दिसतात, अशा वेळेस तळव्यांना लिंबू चोळावे, नंतर साबण लावून धुवा, त्यामुळे काळे डाग पटकन निघतात. 14, पुदिन्याची चटणी बनवताना त्यामध्ये साधं पाणी न वापरता फ्रीजमधील थंड पाणी वापरा, त्यामुळे चटणी हिरवीगार राहते, काळी पडत नाही. 15, तळलेले गरम गरम पनीर थंड पाण्यामध्ये टाका, त्यामुळे पनीर सॉफ्ट बनते. 16, चिंच पटकन भिजण्यासाठी पाणी थोडंसं गरम करून मग भिजत घाला, लगेचच काही मिनिटात चिंच भिजते. 17, मटकीचा उबट वास येत असेल तर मीठ लावून चोळून धुवा, मटकीचा वास येत नाही. 18, हरभरा डाळीच्या पिठाचं धिरडं बनवताना त्यामध्ये चिमूटभर सोडा पण टाका, त्यामुळे धिरडं जाळीदार बनते.
19. कारले बनवण्या अगोदर काही मिनिटे हळद, मीठ आणि लिंबू चोळून ठेवा. कारले बिलकुलही कडू होत नाही. 20. आलं लसूण मिरचीची पेस्ट जास्त दिवस टिकण्यासाठी बारीक केल्यानंतर पेस्टमध्ये गरम तेल आणि मीठ टाका, त्यामुळे पेस्ट जास्त दिवस टिकते. तर मग ह्या होत्या आजच्या छोट्या छोट्या किचन टिप्स. तुम्हाला माहीत होत्या का ते देखील कमेंट्स करून सांगायला बिलकुलही विसरू नका. आणि ह्या टिप्स जर थोड्या जरी आवडल्या असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.